सिन्नर तालुक्यातील शिवडेत घराच्या पडवीत बिबट्याला केले जेरबंद. तालुक्यातील शिवडे सोनांबे रस्त्यालगत शिवडे गावाजवळ विलास राजाराम हारक यांच्या घराच्या पडवीत बिबट्याला जेरबंद करण्यात आले. मिळाली माहिती अशी की शेतकरी विलास हारक यांच्या पडवीत पाळीव कुत्रा बसलेला असताना रात्री सुमारास साडे अकराच्या दरम्यान भक्ष्याच्या शोधात बिबट्या पडवीत शिरला. यावेळी कुत्र्याचा जोरात आवाज आल्याने यावेळी हारक यांनी उठून पडवीकडे गेले असता त्यांनी पडवीत बिबट्या दिसला. बिबट्याने त्यांनी बाहेरून द पडवीचा दरवाजा बंद केला, त्यामुळे बिबट्या मध्येच अडकला. यानंतर विलास हारक यांनी तत्काळ वनविभागाला कळवले. त्यानंतर वनविभागाच्या रेस्क्यू टीमने दरवाजा जवळ पिंजरा लावत पहाटे तीन वाजता बिबट्याला रेस्क्यू केले. सिन्नरचे वन परिक्षेत्र अधिकारी हर्षद पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू टीम यांच्या समवेत वनपाल संतोष शिंदे, वनरक्षक सौ तांबे, वनमजूर बाबुराव सदगीर यांनी बिबट्याला रेस्क्यू केले.